नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तुमचे मी पुन्हा स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आज एक प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तो प्रश्न कोणता, तर चला सर्वांनी लक्ष द्या. बघा प्रश्न काय आहे, पानिपतची पहिली लढाई केव्हा झाली होती? हा पोलीस भरतीला वारंवार विचारण्यात आलेला प्रश्न आहे. तर बघा, 1556 ला पानिपतची कोणती लढाई झाली होती? तर 1556 ला पानिपतची दुसरी लढाई झाली होती. ठीक आहे. नंतरचा ऑप्शन बघा 1761. 1761 ला पानिपतची तिसरी लढाई झाली होती. कोणती लढाई झाली होती? तिसरी. नंतर बघा 1757. 1757 ला काय झालं होतं? तर प्लासीचे युद्ध झालं होतं. म्हणून हा पण ऑप्शन येणार नाही. तर प्लासीची लढाई झाली होती. आणि चौथा ऑप्शन बघा 1526. 1526 पानिपतची पहिली लढाई झाली होती. समजलं?